तर आज मी तुम्हाला एक असा घरगुती उपाय सांगणार आहे, असा एक खास नुस्खा ज्याचा फक्त अर्धा चमचा घेतल्याने तुमचं वजन हळूहळू कमी होऊ शकतं. जर तुम्ही नैसर्गिक मार्गाने वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. तर आजकालच्या या फास्ट लाईफस्टाईलमध्ये आपल्याकडे कुठल्याच गोष्टीसाठी वेळ राहत नाही आणि त्यामुळेच वजन वाढणं एक कॉमन प्रॉब्लेम बनलाय. फास्ट डाएट, वजन कमी करणाऱ्या गोळ्यांमुळे तात्पुरता परिणाम दिसून येतो, पण दीर्घकाळासाठी आपली तब्येत बिघडू शकते. पण काळजी करू नका, कारण आज मी तुम्हाला एक असा सेफ आणि सिंपल सोल्युशन सांगणार आहे जे तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये अगदी सहज पद्धतीने समाविष्ट करू शकता आणि तुमचं वजन देखील कमी करू शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी तुम्हाला सांगणार आहे एक खास पावडर म्हणजे चूर्ण. हे चूर्ण वापरल्यानंतर तुमचं मेटाबॉलिझम देखील सुधारेल आणि तुमच्या शरीरातील फॅट बर्निंग प्रोसेस वेगाने देखील चालू होईल, तेही कोणत्याही साईड इफेक्ट शिवाय. तर आता यासाठी तुम्हाला काय करायचंय, तर या शक्तिशाली वेट लॉस रेमेडीसाठी आपल्याला एकूण 7 घटक लागणार आहेत. चला तर मग एक एक करून याबद्दल आपण माहिती घेऊयात. नंबर 1, त्रिफळा. हे 3 फळांनी तयार केलं जातं, ज्यामध्ये आंबळ, हरडा आणि बेहडा हे शरीरातील विषारी घटक म्हणजे टॉक्सिन बाहेर टाकून डिटॉक्सिफिकेशन मध्ये हळूहळू याचा समावेश होऊ लागतो आणि मेटाबॉलिझम वाढतं. यानंतर जिरं, पचन शक्ती जिऱ्यामुळे वाढते आणि फॅट बर्निंग रेट वाढवण्यासाठी हे उपयोगी ठरतं. जिरं मेटाबॉलिझमला बूस्ट करतं. यानंतर सौंफ म्हणजेच बडीशेप, पचन सुधारतं, आपल्या शरीराला आलेला फुगीरपणा कमी होतो आणि शरीर हलकं होतं. चौथं आहे दालचिनी, यामुळे ब्लड शुगर नियंत्रणात राहते आणि आपली शुगर देखील वाढत नाही, त्यामुळे शरीरामध्ये फॅट साठण्याचं प्रमाण देखील कमी होतं. यानंतर ओवा म्हणजे अजवाइन, गॅस, अपचन यासाठी हे उत्तम असून यामुळे शरीरामध्ये खूप सकारात्मक बदल दिसून येतात. यानंतर सुक्कं आलं, जी शरीरातील उष्णता वाढवून कॅलरी बर्न व्हायला मदत करतं. सातवं आहे काळी मिरी म्हणजे ब्लॅक पेपर. यामध्ये पायपरिन नावाचं एक घटक आहे जे इतर औषधी घटकांचे गुणधर्म शरीरात शोषल्या जाण्यास मदत करतं. आता हे मिश्रण तयार नेमकं कसं करायचं, तर 50 ग्रॅम जिरं, 50 ग्रॅम बडीशेप म्हणजे सौंफ, 25 ग्रॅम अजवाईन म्हणजे ओवा, हे तिन्ही गोष्टी तुम्ही हळूहळू गॅसवर मंद आचेवर भाजून घ्या. त्यानंतर त्याचे फ्लेवर आणि औषधी गुणधर्म वाढतील. भाजून झाल्यावर थोडं थंड होऊ द्या आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक पूड करा. या पावडरमध्ये तुम्हाला काही गोष्टी ऍड करायच्यात, म्हणजे 100 ग्रॅम त्रिफळा चूर्ण, 50 ग्रॅम दालचिनी पूड, 25 ग्रॅम सौंठ पूड आणि 10 ग्रॅम काळी मिरीची पूड. या सर्व गोष्टी नीट मिसळून एका एअर टाईट डब्यामध्ये साठवून ठेवा. आता हे वापरायचं कसं? दररोज अर्धा चमचा हे चूर्ण गरम पाण्यासोबत घ्या. एकदा सकाळी उपाशी पोटी आणि एकदा रात्री जेवणाच्या 30 मिनिटं आधी तुम्ही हे घेऊ शकता. दररोज किमान 20 ते 30 मिनिटं वॉक, योगा आणि एक्सरसाइज करा.
पाणी भरपूर प्या, म्हणजे डिटॉक्सिफिकेशन नीट होईल. घरगुती आणि हेल्दी डाएट तुम्ही घ्या. जंक, फ्रायड मीट आणि प्रोसेस्ड फूड तुम्ही टाळा. महत्वाचं म्हणजे जर तुम्हाला मधुमेह, हृदयविकार, बीपी किंवा इतर गंभीर आजार असतील तर हे चूर्ण वापरण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. गर्भवती स्त्रिया आणि लहान मुलांनी ही पावडर वापरू नये. वजन कमी करणं ही एक संपूर्ण जीवनशैली सुधारण्याची प्रक्रिया आहे. फक्त औषध नाही तर योग्य झोप, योग्य डाएट आणि नियमित व्यायाम देखील महत्वाचा आहे. हे सगळे उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुमचं वजन कमी होईल. यामध्ये जर तुम्हाला आणखीन काही पदार्थ ऍड करायचे असतील ज्याचा तुमच्या शरीरावर कोणताही नकारात्मक परिणाम होणार नाही, तर ते देखील तुम्ही ऍड करू शकता आणि अगदी आयुर्वेदिक पदार्थांचा वापर करून तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.